मतदार बंधू भगिनींनो, लोकसभा औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाचे इलेक्शन 13 मेला होत आहे. या निमित्ताने मी आपल्याशी हितगुज करू इच्छितो. तत्पूर्वी मी कोण आहे हे थोडक्यात मी आपल्याला सांगू इच्छितो. माझं नाव प्राध्यापक विष्णू देवराव गाडेकर. मूळचा मी राहणार मारसावळीचा, तालुका फुलंब्री, जिल्हा औरंगाबाद. इयत्ता चौथीनंतर पूर्ण आयुष्यभर मी औरंगाबाद येथेच होतो प्राध्यापक म्हणून. मी अनेक उद्योग केलेले आहेत. मी मराठा महासंघाचा अध्यक्ष होतो, जिनिंग प्रेसिंग संघटनेचा अध्यक्ष होतो, ज्युनियर कॉलेज संघटनेचा 6 वर्ष अध्यक्ष होतो. असे विविध अनुभव मला आहेत. पण मी एक ऑब्झर्व केलं, मला आईवडिलांनी शिकवल्यामुळं ही वेळ आलेली आहे. शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा आहे, तो माणूस शांत बसू देत नाही. इलेक्शन आल्यामुळं मला तुमच्याशी बोलावं असं मला वाटलं. एक आठवतं मला, मी जेव्हा मराठा हायस्कूलला शिकायला होतो आठवीला, तेव्हा आमचा एक केंद्रीय नावाचे सर होते हिंदी शिकवणारे. त्यांनी वर्गात एसे दिला होता की कुछ लोग जीने के लिए खाते हैं और कुछ लोग खाने के लिए जीते हैं. तेव्हापासून मला प्रश्न पडला की माणसानं जगायचं कसं, कशासाठी? आणि याचं उत्तर मला आता अलीकडे सापडलं माझ्या लग्नानंतर की जे. के. जाधव याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. आता जे. केने आतापर्यंत काय काय कामं केलेत, बँक असो, शिक्षण संस्था असो किंवा इतर कामं असो, हे सगळं तुम्हाला माहिती आहे. पण जे. केचा पूर्व इतिहास म्हणजे माझ्या लग्नापासून मी जे केलं, जे पाहिलं, ते मला तुम्हाला सांगायची इच्छा आहे, जे तुम्हाला माहिती नाही आहे. हे बघा, माझं लग्न झालं 1975ला. त्यांनी त्यांची बहीण मला दिली, त्याचे फार उपकार माझ्यावर आहे. आणि त्या काळात त्यांनी शिवूरला म्हणजे त्याच्या गावी मुलीसाठी शाळा काढली, संत बहिणाबाई कन्या प्रशाला नावाने. पण गावातील जे बडे झेंड असतात त्यांना ते आवडलं नाही की एक गरिबाचं पोरगं शाळा काढतं, पण जे के नोकरीला, शाळा तर काढली, शाळा चांगली चालली वर्षभर, नंतर आंदोलन करून शाळा बंद पाडली, शिक्षिकाला पळवलं, आमच्या मुख्याध्यापिकेला पळवलं. मग शेवटी मी जागा झालो, एकनाथ जागा झाला, एकनाथ म्हणजे एकनाथचा छोटा भाऊ. आणि आम्ही या गावात मिटिंग घेतली, 2-3 मिटिंग घेतल्या, आंदोलन तयार केलं आणि शिवूर परिसर विकास समिती स्थापन केली आणि ती शाळा मी परत सुरू केली. आज वटवृक्ष झालेल्या संस्थेचं त्या आज 30-40 शाळा आहेत, 10-15 कॉलेज स्थापन झालेत. म्हणजे ही जे केलं हे हाल जे केलं सहन करावं लागलेत, कारण नोकरी असल्यामुळे जे की शांत बसू शकत नव्हते. नोकरी टिकली पाहिजे, सामाजिक कार्याची आवड आहे. त्याच काळात मग त्यांनी बँक काढली. तेव्हा अशा माणसाला किती त्रास होतो आणि आजही तीच परिस्थिती आहे. आज त्यांनी विविध पक्षाकडनं तिकिटाचा प्रयत्न केला, पण दुर्दैवाने त्यांना तिकीट मिळालं नाही. पण ते त्यांना शांत बसवून त्यांनी अपक्ष मग फॉर्म भरला आणि मला कळवलं की गाडेकर मी असं असं उभा राहतोय. मलाही प्रश्न पडला. मित्र, आता खरं खोटं बोलायचा प्रश्न नाही. मी प्रचार करणार होतो इम्तियाज जलील साहेबांचा, कारण माझ्या मते सध्याचे जे उमेदवार आहेत यात फक्त समर्थ उमेदवार म्हणजे इम्तियाज जलील आणि जे. के. जाधव हे दोघंच आहेत. आता इम्तियाज जलील कसे ग्रेट आहेत याची दोनच उदाहरण तुम्हाला सांगतो. जालना रोडवरील दूध डेअरी शेजारील जागा जी एका प्रतिष्ठानाला दिली गेली होती, त्या संदर्भात त्यांनी PIL दाखल केलं आणि तिथे आता हॉस्पिटल तयार होत आहे. हे मोठं समाजकार्य इम्तियाज जलीलने केलेलं आहे. दुसरं, लोकविकास नाही, आदर्श महिला नागरिक सहकारी बँकेच्या नावाने अंबादास मानकापेने अनेक लोकांचा छळ केला, अनेकांचं शोषण केलं. ते आंदोलन मी सुरू केलं, पण मी पडलो शिक्षक माणूस. जलील साहेबांनी ते हाती घेतलं आणि नावारूपाला आणलं. फार मोठं पुण्याचं काम त्यांनी केलं. अनेकांची आता डिपॉझिट त्यांनी त्याला परत मिळतील. बँक बुडवलीच आहे. म्हणून माझ्या मते इम्तियाज जलील फार समर्थ उमेदवार आहे. पण आता त्याची एक टर्म संपलेली आहे. त्याच्यात तुल्यबळ किंबहुना त्यापेक्षा जास्त शिकलेला, जास्त अनुभव जास्त असलेला जे. के. जाधव उमेदवार आहे. आता योगायोगाने ते माझे शालक आहेत, मिसेसचे भाऊ आहेत, हा आणखी प्लस पॉईंट त्याचे माझ्यासाठी आहे. परंतु त्याचा सगळा इतिहास जर पाहिला, जे की हा खऱ्या अर्थाने महर्षी माणूस आहे. मग ते मुलं शिकलेले मुलं असोत, त्यांना कर्ज देणे, त्यांना उद्योगाला लावणे, त्यांना नोकरीला लावणे, त्यांच्या पाम्पलेटमध्ये त्यांनी अशी अनेक माहिती मला दिली आहे. परंतु माझ्या मते जे के खरंच उपेक्षित नायक आहे. अशा माणसाला आपण निवडून द्यावं. कारण मी हा विचार का म्हणतोय, मला घेणं देणं नाही, पण मेवणं आहे म्हणून घेणं देणं आहे, परंतु मला स्वस्थ बसवत नाही. हे सोडा आता इलेक्शन. एका औरंगाबादला जेव्हा एकदा मुलीवर बलात्कार झाला होता, ती घटना मला सहन झाली नाही. मी गुंडगिरी समिती कायम केली आणि त्या पोराला जेलमध्ये घातलं.
कारण माझा स्वभाव तो आहे, अन्याय झाला तरी मी बसत नाही. आता मला असं वाटतं या देशभरातच, इथं सोडून द्या, देशभरातच लोकशाही चालू आहे, लोकशाही चर्चा चालू आहे. जातीच्या नावाने, धर्माच्या नावाने, पैशाच्या बळावर इलेक्शन लढवले जातात. लोकसभा असो किंवा विधानसभा असो, कसे लोक काम करतात आपले प्रतिनिधी, हे आपण तुम्ही आम्ही पाहतो. ही खरं लाजिरवाणी गोष्ट आहे. म्हणून एक सुसंस्कृत माणूस, अनुभवी माणूस, शिकलेला माणूस, ज्याला गरिबीची जाणीव आहे असा माणूस लोकसभेवर जावा, तो नक्कीच देशामध्ये क्रांतिकारक विचार तो मांडेल आणि आपली बाजू चांगली मांडेल असं मला वाटतं. आणि म्हणून येत्या 13 तारखेला जे. के. जाधव यांच्या निशाणीवर, रूम कूलर निशाणी त्याची मिळाली त्यांना, त्याच्यावर शिक्का मारून आपण किती निस्पृह आहोत, किती आपण पक्षविरहित काम करतो, समाजाची किती आपल्याला काळजी आहे, हे समाजाला दाखवून द्या. हा फार मोठा इतिहास घडणार आहे देशामध्ये की एक अपक्ष उमेदवार निवडून येऊ शकतो, हे फक्त औरंगाबाद मतदारसंघच दाखवू शकेल. आणि तुम्ही खरोखर आपल्या औरंगाबाद मतदारसंघाचे लोक आहेच हुशार फार. मागच्या वेळेस आपण इम्तियाज जलीलला निवडून दिलं, त्यांनी चांगलं काम केलं. आता त्यांची वेळ झालेली आहे, आता नंबर जेकेंचा आहे, म्हणून जेकेला निवडून द्यावं अशी मी सगळ्यांना विनंती करेल. आपला वेळ घेतला त्याबद्दल मी आपली क्षमा मागतो. परंतु मला पोटतिडकी एक आहे की एवढं मोठं इलेक्शन आणि मी घरात बसून राहायचं ते मला शक्य होत नाही, म्हणून मी आपल्याशी बोलतोय. कृपया मला समजून घ्या आणि माझ्याशी समरस व्हा. आणि या देशाची शेवटी काळजी कोण करणार आहोत? तुम्ही आम्हीच काळजी करणार आहोत. जर कोण ईश्वर सोडी वरून ईश्वर फक्त तुम्हाला बुद्धी देईल, मला बुद्धी देईल की हे असं करा, ते आपण मी माझ्या बुद्धीने काम करतोय. कृपया माझ्या सोबत राहा आणि जेकेला एक संधी द्या, नक्कीच त्या संधीचं सोनं करतील असं मला वाटतं. धन्यवाद.